तुमच्या तालुक्याला चांगल्या बॅट्समनची गरज आहे. कसा कोणताही बॉल आला तरी तो मारता आला पाहिजे. जनार्दन, तू एकच आता संघ निवडला पाहिजे. IPL सारखा संघ बदलून चालणार नाही. आपल्याला उद्या चांगलं भविष्य घडवायचं असेल तर आपल्याला आता स्थिर झालं पाहिजे, स्थिर सावर झालं पाहिजे. आता लोक संघ निर्माण करायला लागले IPL पासून. खरं तर या तुमच्या तालुक्याला चांगल्या बॅट्समनची गरज आहे. कसा कोणताही बॉल आला तरी तो मारता आला पाहिजे. फिल्डिंग कशी लावायची ते माझ्यावर सोपा तुम्ही पण. त्यामुळे मला वाटतं निश्चितच एक चांगलं काम या निमित्तानं जनार्दनने सुरू केलं. खरं म्हणजे त्यांना मी जनार्दन एकच सांगणार आहे आता, माझा सल्ला आहे मित्र म्हणून, की आता जनार्दन तू एकच आता संघ निवडला पाहिजे. IPL सारखा संघ बदलून चालणार नाही. आणि त्यामुळे मला वाटतं ते निश्चितपणे माझा मित्र म्हणून तो निश्चितपणे ऐकेल आणि त्याच्यामध्ये त्याचं भविष्य आहे. आणि मी खरं माझा एक धाकटा भाऊ म्हणून माझा त्याला प्रामाणिक सल्ला आहे की आपल्याला उद्या चांगलं भविष्य घडवायचं असेल तर आपल्याला आता स्थिर झालं पाहिजे, स्थिर सावर झालं पाहिजे. खरा आजच्या कार्यक्रमाचा विषय नाही, किंवा तर एकदा विषय सविस्तर त्याबद्दल बोलता येईल, पण एक चांगल्या आयोजनाबद्दल जनार्दनचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो.